मिथुन राशीच्या लोकांबद्दल एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, हे लोक दिसतात तसे नसतात आणि असतात तसे दिसू देत नाहीत. आज शांत, क्षणात हुशार आणि गरज पडली तर सगळ्यांना मागे टाकणारी चाल खेळणारी ही आहे मिथुन राशी. लोकांना वाटतं मिथुन लोक गोंधळलेले असतात, पण सत्य असं आहे की त्यांचं डोकं इतक्या वेगानं चालतं की जग त्यांच्यापर्यंत पोहोचायलाच उशीर करतं. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मिथुन राशीच्या लोकांची पंधरा अचूक गुणांची भविष्यवाणी, जी ऐकल्यावर तुम्हाला स्वतःलाच प्रश्न पडेल, हे इतकं खरं कसं असू शकतं? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक मुद्दा तुमचं मिथुन राशीबद्दलचं मत पूर्णपणे बदलून टाकेल आणि शेवटचा गुण तो ऐकून तुमचं भानच उडेल. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. एक, अतिशय बुद्धिमान आणि झपाट्याने विचार करणारे मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक सामान्य वेगानं विचार करत नाहीत. त्यांचं डोकं क्षणात निर्णय घेणारं यंत्र असतं. समोर परिस्थिती कितीही अचानक बदलली तरी मिथुन राशी घाबरत नाही, गोंधळत नाही, उलट त्या क्षणी सर्वात योग्य मार्ग शोधते. यांना बोलता बोलता नवीन कल्पना सुचतात, ऐकता ऐकता उत्तर तयार होतं आणि विचार करता करता संधी निर्माण होते. लोकांना कधीकधी वाटतं हे लोक फार बोलतात, पण सत्य असं आहे की त्यांच्या बोलण्यात बुद्धी, निरीक्षण आणि अनुभव या तिन्हींचा संगम असतो. मिथुन राशीचे लोक एकाच वेळी दोन तीन गोष्टी सांभाळू शकतात, कारण त्यांची मानसिक लवचिकता इतरांपेक्षा खूप जास्त असते. लक्षात ठेवा, मिथुन राशीची खरी ताकद त्यांच्या शरीरात नाही, तर त्यांच्या वेगवान मेंदूत आहे. दोन, बोलण्यात पटाईत पण आतून खूप संवेदनशील मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक बोलण्यात इतके हुशार असतात की समोरचा माणूस त्यांच्या शब्दांमध्येच गुंतून जातो. त्यांचं बोलणं फक्त गप्पा नसतं, ते निरीक्षण, अनुभव आणि वेगवान विचारांची अभिव्यक्ती असते. पण या बोलक्या स्वभावामागे एक गोष्ट फार कमी लोकांना माहीत असते. मिथुन राशी आतून खूप संवेदनशील असते. ते सगळ्यांसमोर भावना उघड करत नाहीत. हसत हसत बोलतात, थट्टा करतात, पण मनात साठलेली दुःख स्वतःकडेच ठेवतात. एखाद्याचा कठोर शब्द, दुर्लक्ष किंवा विश्वासघात मिथुन राशीला खूप खोलवर जखम करून जातो. पण ते रडत नाहीत, ओरडत नाहीत, उलट अजून जास्त बोलून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतात. त्यांची संवेदनशीलता कमजोरी नसते, ती त्यांची मानसिक तीक्ष्णता आणि सहानुभूतीची ताकद असते. म्हणूनच मिथुन राशी लोकांच्या भावना लवकर ओळखते आणि गरज पडली तर त्यांना योग्य शब्दात आधार देऊ शकते. लक्षात ठेवा, मिथुन राशी जास्त बोलते कारण ती आतून खूप खोलवर अनुभव घेते. ज्या भावना ती व्यक्त करत नाही त्या तिच्या मनात शांतपणे वाढत जातात. तीन, क्षणात बदलणारा मूड पण हेतू कायम स्वच्छ मिथुन राशी.
मिथुन राशीचे लोक एकाच मूडमध्ये खूप वेळी राहू शकत नाहीत. क्षणात हसणारे, क्षणात विचारात पडणारे आणि लगेच पुन्हा उत्साही होणारे, हीच आहे मिथुन राशी. लोकांना अनेकदा वाटतं हे लोक स्थिर नाहीत, पण सत्य असं आहे की मिथुन राशीचं मन खूप वेगानं विचार करत असतं. त्यांचा मूड बदलतो कारण विचार बदलतात आणि विचार बदलतात कारण त्यांना प्रत्येक परिस्थिती सर्व बाजूंनी पाहायची असते. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र कायम असते, त्यांचा हेतू स्वच्छ असतो. ते फसवणूक करून पुढे जाण्याचा विचार करत नाहीत. ते मनात काही ठेवून दुसरं बोलत नाहीत. मिथुन राशी क्षणिक प्रतिक्रिया देते, पण दीर्घकालीन निर्णय विचार करूनच घेते. ज्यांना त्यांचा मूड समजतो ते जाणतात की हा बदल स्वभावाचा नाही, तो बुद्धीच्या हालचालीचा परिणाम आहे. लक्षात ठेवा, मिथुन राशीचा मूड बदलतो, पण मनातील सत्य कधीच बदलत नाही. चार. नवीन गोष्टी शिकण्याची अतूट ओढ. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक एकाच गोष्टीत अडकून राहू शकत नाहीत. त्यांचं मन नेहमी नवीन माहिती, नवीन अनुभव आणि नवीन आव्हानं शोधत असतं. आज एक विषय, उद्या दुसरा आणि परवा अजून काहीतरी. लोकांना वाटतं हे लोक स्थिर नाहीत, पण सत्य असं आहे की मिथुन राशी ज्ञान गोळा करणारी रास आहे. ते ऐकतात, वाचतात, प्रश्न विचारतात आणि प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकून घेतात. यांची ही जिज्ञासा त्यांना सर्वसामान्यांपेक्षा खूप पुढे घेऊन जाते. कारण जिथे इतर लोक फक्त स्वीकार करतात, तिथे मिथुन राशी कारण शोधते. नवीन तंत्रज्ञान, नवीन कल्पना, नवीन पद्धती या सगळ्याशी मिथुन राशी लवकर जुळवून घेते. लक्षात ठेवा, मिथुन राशी सतत शिकते कारण तिला थांबायचं नसतं. जिथे शिकणं थांबतं तिथे तिचा श्वासही घुसमतो. पाच. नात्यांमध्ये संवादाला प्राधान्य. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक नातं टिकवण्यासाठी शब्दांची ताकद ओळखतात. त्यांच्यासाठी नातं म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही, तर एकमेकांना समजून घेणं आणि समजावून सांगणं. मिथुन राशी मनात काही ठेवत नाही. त्यांना बोलायला आवडतं, कारण बोलल्याशिवाय गैरसमज वाढतात हे त्यांना माहीत असतं. ते प्रश्न विचारतात, उत्तरं देतात आणि गरज पडली तर स्वतःची चूकही स्वीकारतात. जिथे संवाद बंद होतो तिथे मिथुन राशी हळूहळू दूर जाऊ लागते, कारण शांततेत राहणं त्यांच्यासाठी शिक्षा असते. त्यांना भांडणापेक्षा स्पष्ट बोलणं आवडतं, कारण सत्य कडू असलं तरी ते नातं वाचवू शकतं. लक्षात ठेवा, मिथुन राशीला बांधून ठेवू नका, तिला समजून घ्या, कारण स्वातंत्र्य मिळालं तर ती आयुष्यभर तुमच्यासोबत राहील. सहा. एकाच वेळी अनेक गोष्टी सांभाळणारे. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक एकाच कामात अडकून राहणारे नसतात. त्यांचं डोकं इतकं वेगानं चालतं की ते एकाच वेळी अनेक गोष्टी हाताळू शकतात. आज कामाचं नियोजन, उद्या नवीन कल्पना आणि त्याच वेळी नात्यांची काळजी. मिथुन राशीसाठी हे सगळं नैसर्गिक असतं. लोक म्हणतात हे लोक फार पसरट आहेत, पण सत्य असं आहे की मिथुन राशी अनेक दिशांनी विचार करणारी रास आहे. त्यांना परिस्थितीचा फक्त एकच कोन दिसत नाही, ते प्रत्येक बाजू एकाच वेळी समजून घेतात.
कधीकधी यामुळे ते थोडे थकलेले दिसतात, कारण मेंदूला कधीच विश्रांती मिळत नाही. पण गरज पडली तर मिथुन राशी अनेक जबाबदाऱ्या एकाच वेळी अतिशय हुशारीने पार पाडते. लक्षात ठेवा, मिथुन राशी गोंधळलेली नसते, ती फक्त इतरांपेक्षा जास्त विचार करणारी असते. सात. स्वातंत्र्याची तीव्र गरज. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक कोणत्याही प्रकारच्या बंधनात राहू शकत नाहीत. त्यांच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे हव्यासारखं आवश्यक असतं. त्यांना आपले विचार, आपले निर्णय आणि आपली दिशा स्वतः ठरवायची असते. जिथे अतिनियंत्रण, संशय किंवा सतत प्रश्न विचारले जातात, तिथून मिथुन राशी हळूहळू दूर जाऊ लागते. हे पळपुटेपणा नसतं, ते मानसिक घुसमट असते. मिथुन राशी मोकळ्या मनानं काम करू शकली तरच ती सर्वोत्तम देते. नात्यांमध्येही त्यांना मालकी हक्क मान्य नसतो, पण याचा अर्थ ते बेईमान असतात असं मुळीच नाही. लक्षात ठेवा, मिथुन राशीला बांधून ठेवू नका, तिला समजून घ्या, कारण स्वातंत्र्य मिळालं तर ती आयुष्यभर तुमच्यासोबत राहील.
आठ. लोकांना पटकन समजून घेणारे. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक फक्त बोलणारे नसतात, ते ऐकणारे आणि पाहणारेही असतात. समोरचा माणूस काय बोलतो यापेक्षा तो कसा बोलतो, काय लपवतो आणि काय टाळतो हे सगळं मिथुन राशी क्षणात ओळखते. त्यांची निरीक्षण शक्ती इतकी तीव्र असते की लोकांना स्वतःबद्दल कळायच्या आधीच मिथुन राशीला सगळं समजलेलं असतं. म्हणूनच ते कोणावर किती विश्वास ठेवायचा, कोणाशी किती अंतर ठेवायचं हे पटकन ठरवतात. कधीकधी लोकांना वाटतं हे लोक फारच चतुर आहेत, पण सत्य असं आहे की मिथुन राशी फसवणूक ओळखून स्वतःला वाचवते. लक्षात ठेवा, मिथुन राशी लोक वाचते, म्हणूनच ती कमी वेळा फसते. नऊ. लवकर कंटाळा येतो, पण आवड खूप खोल असते. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक वरवर पाहता अस्थिर वाटू शकतात. आज हे, उद्या ते असं बदलत राहणं लोकांना गोंधळात टाकतं. पण सत्य वेगळंच आहे. मिथुन राशीला सपाट एकसुरी आयुष्य सहन होत नाही. जिथे नवीन विचार नाही, नवीन अनुभव नाही, तिथे त्यांचं मन लवकर कंटाळतं. म्हणून ते बदलतात, नवीन मार्ग शोधतात, नवीन लोकांमध्ये मिसळतात. पण एकदा का मिथुन राशीला खरी आवड निर्माण झाली तर ती वरवरची नसते. तेव्हा ते मनापासून गुंततात, मन, बुद्धी आणि भावना सगळं पणाला लावतात. त्यांची आवड दिसायला शांत असते, पण आतून ती खोल समुद्रासारखी असते. लोकांना वाटतं हे लोक टिकत नाहीत, पण खरं असं आहे, मिथुन राशी फक्त खोट्या गोष्टींमध्ये टिकत नाही. दहा. अनेक टॅलेंट एका व्यक्तीत. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक एका गोष्टीत अडकून राहत नाहीत, कारण त्यांच्यात एक नाही अनेक क्षमता असतात. आज लेखक, उद्या वक्ता, परवा व्यापारी, तर कधी कलाकार. हे सगळं एका मिथुन व्यक्तीत नैसर्गिकरित्या दिसून येतं. त्यांचा मेंदू सतत सक्रिय असतो. नवीन कल्पना, नवीन स्किल्स, नवीन शक्यता हे सगळं त्यांच्या डोक्यात एकाच वेळी चालू असतं.
कधीकधी लोक म्हणतात, एकाच गोष्टीवर लक्ष द्या, पण मिथुन राशी एका चौकटीत बसण्यासाठी बनलेलीच नसते. योग्य दिशा मिळाली तर मिथुन राशी एका आयुष्यात अनेक यशकथा लिहू शकते. पण हो, जर योग्य मार्गदर्शन आणि शिस्त नसेल तर हीच बहुपर्यायी क्षमता गोंधळातही बदलू शकते. म्हणूनच मिथुन राशी जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवते आणि एक दिशा पकडते, तेव्हा तिची प्रगती कोणालाही थांबवता येत नाही. अकरा. बोलण्याची जादू. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक फक्त बोलत नाहीत, ते शब्दांनी वातावरण बदलतात. त्यांचा आवाज, त्यांची शब्दांची निवड आणि बोलण्याची शैली समोरच्या माणसाला आपोआप ऐकायला भाग पाडते. मिथुन राशी कोणत्याही विषयावर क्षणात संवाद साधू शकते. समोरचा माणूस कोण आहे, त्याची मानसिकता काय आहे, हे ओळखून ती शब्द बदलते. म्हणूनच मिथुन राशी चांगले वक्ते, सेल्स एक्सपर्ट, नेगोशिएटर किंवा प्रभावशाली लीडर ठरतात. पण हीच बोलण्याची ताकद जर भावनांवर नियंत्रण नसेल तर शब्द जखमा देऊ शकतात. म्हणूनच जेव्हा मिथुन राशी आपल्या शब्दांना संयमाची जोड देते, तेव्हा ती लोकांची मनं जिंकते आणि आयुष्याची दारे उघडते.
बारा. मनात गुपितांचा गोंधळ. मिथुन राश. मिथुन राशीचे लोक वरवर हसत, बोलत, उत्साही दिसतात, पण आतून त्यांचे मन सतत विचारांच्या आणि भावनांच्या गोंधळात असते. त्यांच्या डोक्यात एकाच वेळी अनेक विचार धावत असतात. काय बोलावे, काय टाळावे, कशावर लक्ष द्यावे, कशाची उपेक्षा करावी. लोकांना वाटतं हे लोक नेहमी गोंधळलेले असतात, पण सत्य वेगळं आहे. ही गोंधळलेली ऊर्जा मिथुन राशीला सर्जनशील, बुद्धिमान आणि जलद निर्णय घेणारी बनवते. त्यांना स्वतःला आणि परिस्थितीला समजून घेण्यासाठी विचारांची जागा हवी असते. त्यामुळे काही वेळा ते शांत दिसतात तेव्हा लोक त्यांना समजत नाहीत. म्हणूनच मिथुन राश दोन पातळ्यांवर आयुष्य जगते. एक बाहेरून दिसणारी हलकी, आनंदी आणि बोलकी व्यक्तिमत्व आणि दुसरी आतून विचारांनी गहिरलेली, संवेदनशील आणि बुद्धिमान व्यक्तिमत्व. लक्षात ठेवा, मिथुन राशीची खरी ताकद त्यांच्या विचारांच्या गोंधळात नाही, तर त्यांच्यातील गहन बुद्धिमत्तेत आहे. तेरा. नवीन आव्हाने स्वीकारण्याची धडाडी. मिथुन राश. मिथुन राशीचे लोक आयुष्यात कोणत्याही आव्हानाला सोप्या पद्धतीने नकार देत नाहीत. ते नेहमी नवीन गोष्टी शिकण्यासाठी, नवीन अनुभव मिळवण्यासाठी आणि स्वतःला चाचणीसाठी ठेवण्यासाठी तयार असतात. लोकांना वाटतं हे लोक अनिश्चित आहेत, निर्णय घेत नाहीत, पण सत्य वेगळं आहे. मिथुन राशी जोखीम घेण्यास भीत नसते, ते विचारपूर्वक जोखीम पत्करते. ते आव्हानांना सामोरे जातात, कारण त्यांना माहीत असतं, जिथे संघर्ष असेल तिथे संभाव्यता आणि शिकण्याची संधी आहे. यांची ही धडाडी त्यांना जीवनात वेगळं स्थान देते. त्यांचा प्रत्येक निर्णय एक अनुभव, एक शिक्षण आणि कधीकधी यशाची गुरुकिल्ली ठरतो. म्हणूनच मिथुन राश फक्त सुरक्षित पद्धतीने राहणारी रास नाही, तर नवीन मार्ग तयार करणारी आणि धाडसी आहे. लक्षात ठेवा, मिथुन राशी जोखीम घेतात, पण ती कधीही बेफिक्रीपणे नाहीत. ते नेहमी बुद्धी आणि कल्पकतेचा वापर करतात. चौदा. सर्वसामान्यांपेक्षा वेगवान निर्णय क्षमता. मिथुन राश.
मिथुन राशीचे लोक संकटाच्या क्षणी फक्त विचार करत राहत नाहीत, ते त्वरित निर्णय घेतात. समोर परिस्थिती कितीही अवघड असली, त्यांना वाटत नाही की थांबायला हवं, वेळ आहे. उलट त्यांचा मेंदू क्षणाभरात परिस्थितीचे सर्व बाजू विश्लेषण करून सर्वात योग्य मार्ग शोधतो. लोकांना कधीकधी वाटतं हे लोक इम्पल्सिव्ह आहेत, पण सत्य असं आहे की मिथुन राशीचे निर्णय वेगवान परंतु विचारपूर्वक असतात. ते फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठीही योग्य निर्णय घेतात. या वेगवान निर्णय क्षमतेमुळे ते व्यवसायात, नात्यांमध्ये, जीवनात इतरांपेक्षा नेहमी एक पाऊल पुढे राहतात. म्हणूनच मिथुन राश संकटात किंवा संधीच्या क्षणी फक्त प्रतिक्रिया देत नाही, ते यशाचा मार्ग तयार करतात. लक्षात ठेवा, मिथुन राशीची ताकद त्यांच्या वेगवान विचारांमध्ये नाही, तर वेगवान पण शहाणपणाने घेतलेल्या निर्णयांमध्ये आहे.
पंधरा. अनपेक्षित परिस्थितीत देखील स्थिर राहणे. मिथुन राशीचे लोक वरवर पाहता हलकं वळण घेणारे दिसतात, पण खरी ताकद त्यांच्यात आहे अचानक बदललेल्या परिस्थितीत देखील स्थिर राहण्याची क्षमता. कोणतीही अनपेक्षित घटना, अचानक समस्या किंवा आव्हान त्यांना घाबरवू शकत नाही. मिथुन राशी क्षणभर गोंधळत असली तरी तात्काळ मन शांत करून परिस्थितीचे विश्लेषण करते. लोकांना वाटतं हे लोक सहज कंटाळतात किंवा थरथरतात, पण सत्य हे आहे की मिथुन राशीच्या मनातील लवचिकता त्यांना प्रत्येक संकटावर मात करण्यास सक्षम बनवते. ही स्थिरता फक्त धैर्य किंवा संयमामुळे नाही, तर वेगवान बुद्धिमत्ता, जिज्ञासा आणि अनुभव यांच्या संगमामुळे आहे. म्हणूनच मिथुन राशी अनपेक्षित परिस्थितीत देखील उभ्या राहते, निर्णय घेते आणि सगळ्यांपेक्षा एक पाऊल पुढे असते. लक्षात ठेवा, मिथुन राशीचं खरं सामर्थ्य फक्त बोलण्यात किंवा बुद्धीत नाही, तर संकटाच्या क्षणी स्थिर राहण्याच्या क्षमतेत आहे. मित्रांनो, हे होते मिथुन राशीच्या पंधरा अचूक गुणांचे रहस्य, जे ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच वाटले असेल की हे खरंच माझ्याबद्दलच आहे. मिथुन राशीची खरी ताकद फक्त बोलण्यात किंवा बुद्धीत नाही, तर संवाद, जिज्ञासा, बुद्धिमत्ता आणि संकटात स्थिर राहण्याच्या क्षमतेत आहे. जर तुम्ही मिथुन राशीचे असाल तर या गुणांमुळे तुमचं जीवन अडचणींना सामोरे जाऊनही यशस्वी आणि सर्जनशील राहते. लक्षात ठेवा, जिथे बुद्धी आणि मनोबल एकत्र येतात तिथे कोणतंही संकट अशक्य नसतं. तर मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट व शुभ वस्तू सुचवल्या आहेत. त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर धन्यवाद. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा, जेणेकरून शनिदेवाची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या आवडत्या राशी भविष्य चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच सत्य आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शनिदेव. श्री स्वामी समर्थ.